अंबरनाथमध्ये मद्यधुंद ट्रेलर चालकाने रॉंग साईडने ट्रेलर चालवत पोलिसांच्या वाहनासह किमान पन्नास वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत आहे अंबरनाथमधून जाणाऱ्या डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर हा अपघात घडला नेवाळी नाक्याकडून बदलापूरच्या दिशेनं निघालेल्या भरधाव ट्रेलरने नेवाळी नाक्यावर एका वाहनाला धडक दिली त्यानंतर पालेगाव अंबरनाथ आनंदनगर पोलीस चौकी वैभव हॉटेल चौक सुदामा हॉटेल चौक असा संपूर्ण रस्ता भरधाव वेगात रॉंग साईडने ट्रेलर चालवत हा चालक आला वाटेत समोर येईल त्या वाहनांना त्याने धडक दिली यात कार दुचाकी रिक्षा इतकंच नव्हे तर पोलिसांच्याही वाहनाचा समावेश होता तर एका दुचाकी चालकाला त्याने रॉडने मारहाण करून जखमी केलं शिवाजीनगर पोलीस आणि रिक्षाचालक हे त्याचा पाठलाग करत असल्यानं मद्यधुंद ट्रेलर चालकानं आनंदनगर एम आय डी सी परिसरात ट्रेलर घुसवला आणि अतिवेगामुळे ट्रेलर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटला यावेळी पोलिसांनी या ट्रेलर चालकावर झडप घालत त्याला बेड्या ठोकल्या या धडकांमध्ये जीवितहानी झालेली नसली तरी काही जण जखमी झाले असून हो किमान पन्नास वाहनांचं नुकसान झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी सांगितली आहे तो यो टेलर वाला रॉंग साइड टाकला होता यांनी रॉंग साईड टाकला एक टू व्हीलरवाला तू व्हीलरवाला विचारतो बरं इकडून का आलीस तू सिंगल है। तू था। रोड आहे तू इकडून नाही यायचा त्यांनी रॉड काढला त्याचा नाकावरती मारला रक्त निघला तो टू व्हीलर वाला पळून गेला घाबरून मग आम्ही बोललो विचारलं काय रे काय रे काय करूस तर डायरेक्ट पोलीसवाल्याची गाडी त्यांनी ठोकली चौकीजवळ पोलीसवाल्याच्या गाडीवर गाडी घातली माझ्या अंगावरती घातली आणखीन तीन चार रिक्षा ढोकल्यात पुढं गेलो वैभवच्या इथं पुढं त्या टला तिथपर्यंत गाड्या ठोकीत रॉंग साईडनी चढवत चढवत गेला आणि तिथं विचारतोय तर तो अंगावर चढवी गाडी फळावाल्यांच्या एक रिक्षा ठोकली यांनी मी इथं रिक्षाच्या अंगाव घातली इथं मी उभा होतो तिथं माझ्या अंगाव घातली माझे व्हिडिओ आहेत कोणाकडे असतील बघा भेटतील तुम्हाला आणि नंतर मी तो पळाला कुठं गेला ग्रीन सिटीच्या इथून सिग्नलवरून सी एन जी पंपाच्या इथून टर्न मारून आतमध्ये आला